अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
विनापरवाना लाकूड वाहतूक करणाऱ्या दोघांवर वनविभागाने कारवाई करत अकरा लाखाचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई मौजे वडगाव ते नागाव रस्त्यावर करण्यात आली. वनविभागाने धाडसी कारवाई केल्याने परिसरात त्यांचे कौतुक होत आहे. वनविभागाकडून मिळालेली माहिती अशी की नागाव तालुका हातकणंगले येथील लाकूड मालक पवन महादेव लोंढे व ट्रॅक्टर मालक सुदर्शन अरुण बिरांजे हे दोघे विनापरवाना मौजे वडगाव ते नागाव दरम्यान लाकूड वाहतूक करताना वनविभागाच्या गस्त पथकाने मौजे वडगाव गावच्या हद्दीत लाकूड घेऊन जाणारा ट्रॅक्टर क्रमांक एम एच एक्कावन्न ए अठ्ठावीस सत्याहत्तर अडवून पवन लोंढे व सुदर्शन बिरांजे यांच्याकडे वाहतूक परवान्याची मागणी केली. मात्र त्यांच्याकडे कोणताही अधिकृत परवाना नसल्याचे सांगितले. लोंढे यांची नागाव येथील आपट्याच्या माळावर लाकूड वखार असून तेथे हा विनापरवाना झाडे तोडून विक्रीसाठी घेऊन जात असल्याचे समोर आले आहे. ही कार्यवाही तीस जानेवारी रोजी दुपारी तीन तीसच्या सुमारास श्री नंदकुमार नलवडे वनक्षेत्रपाल करवीर, श्री कुंडलिक कांबळे वनपाल व श्री प्रदीप जोशी वनरक्षक नरंदे यांनी भागात गस्त घालत असताना केली. त्यानुसार वनरक्षक नरंदे यांनी ट्रॅक्टर चालक आणि लाकूड मालक यांच्यावर वनगुन्हा प्र री गुन्हा क्रमांक शून्य एक ऑब्लिक दोन हजार सव्वीस नोंदवत अकरा लाखाचा मुद्देमाल जप्त केला.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.